काँग्रेस पार्टीने महाराष्ट्रवादी अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 ही हेल्पलाईन के सुरू केली, व्हॉट्सअप नंबर हेल्पलाईन सुरू केलेली आहे.
हं.
नागरिकांपर्यंत थेट संपर्क होणं, त्या नागरिकांची जी काही समस्या आहे, प्रश्न आहेत, जी काही मदत हवी आहे ती त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. जर शासकीय योजनांची माहितीच्या व्यतिरिक्त पर्सनल वैयक्तिक मदत हवी असेल की जी प्रशासनाशी निगडीत आहे आणि त्यांचे प्रश्न सुटत नसतील त्यासाठी सुद्धा मदत हा ऑप्शन केलेला आहे.
राष्ट्रवादीची हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेली आहे. काय काय सुविधा असणार आहे आणि कुठल्या तक्रारीचा निपटारा यामार्फत होणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने महाराष्ट्रवादी अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 ही हेल्पलाईन के सुरू केली, व्हॉट्सअप नंबर हेल्पलाईन सुरू केलेली आहे.
हं.
याच्यात एकच हेतू आहे, तळागाळातील नागरिकांपर्यंत थेट संपर्क होणं, त्या नागरिकांची जी काही समस्या आहे, प्रश्न आहेत, जी काही मदत हवी आहे ती त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. यासाठी माननीय अजितदादांनी ही हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही जेव्हा हा कॉलिंग कॉलिंगचा नंबर नाही हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं लक्षात घ्यावं, कारण का सोशल मीडियाचा जो वाढता वापर आहे त्याचा थेट उपयोग नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व्हावा यासाठी माननीय अजितदादांनी हा हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये शासकीय सर्व सर्व योजनांची माहिती थेट सरकारपर्यंत पोहोचवण्याची त्यांनी पर्याय दिलेला आहे. तसेच जर शासकीय योजनांची माहितीच्या व्यतिरिक्त पर्सनल वैयक्तिक मदत हवी असेल की जी प्रशासनाशी निगडीत आहे आणि त्यांचे प्रश्न सुटत नसतील त्यासाठी सुद्धा मदत हा ऑप्शन केलेला आहे. तुम्ही याच्यावर एस एम एस केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासा तासामध्ये आमची टीम म्हणजे जी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन आहे ती आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यापैकी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नागरिकांचे प्रश्न थेट मार्गी लावण्याचा हा आमचा मानस या व्हॉट्सअप हेल्पलाईनच्या दरम्यान माध्यमातून आहे.
अनेक महिलांचे प्रश्न आहेत, त्या महिला आयोगाच्या अध्यक्षाकडे जातात, मात्र त्यांच्या पदरी निराशा पडते. त्यांचे सुद्धा अ, तक्रारीचा निपटारा किंवा निवारण या ठिकाणी तुमच्याकडून होणार आहे का?
महिला आयोग हा विभाग एक वेगळा आहे. माननीय अजितदादांच्या कामाची पद्धत ही सर्व संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. तीच मदत लोकांपर्यंत मिळण्यासाठी ही हेल्पलाईन नंबर व्हॉट्सअप नंबर दादांनी सुरू केलेला आहे. महिलांना सुरक्षा असेल, कुठली मदत हवी असेल त्या लाडकी बहिणींना सुद्धा थेट मदत या व्हॉट्सअपद्वारे नक्की मिळेल. प्रत्येकाने आवर्जून याचा या व्हॉट्सअपवर एस एम एस करून त्याचा अनुभव घ्यावा. ज्या एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा त्यांना एस एम एस करता तुमची पूर्ण माहिती विचारली जाते, भाषा, तुम्ही कुठल्या शहरा जिल्ह्यातल्या आहात, कुठल्या शहरातल्या आहात, कुठल्या मतदारसंघातल्या आहात आणि तुमच्या नंबरवरनं तिथं तुम्ही एस एम एस केल्यानंतर तुमचाही डेटा तिथे जातो. अठ्ठेचाळीस तासामध्ये आमची आमचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, पदाधिकारी किंवा आमच्या हेल्पलाईनचे हे जे काही सदस्य आहेत ते तुमच्यापर्यंत थेट पोहोचलेले असतील.
अ, दादांच्या काय स्पेशल सूचना आहेत या अ, तुमच्या हेल्पलाईनसाठी किंवा तुमचे हे नवीन उपक्रम तुम्ही सुरू केला?
महाराष्ट्रवादी हेल्पलाईन ही आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या सूचनेप्रमाणे सुरू झालेली आहे.
रितेश, एक पेड इन्व्हेस्ट केलं तुला पाठवतो.
नेहमीच राजकारण करत असताना आपण बघितलंय की अजितदादांनी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला.
हो.
दहा अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर हा दहावा अर्थसंकल्प जेव्हा अजितदादांनी जाहीर केला त्यामध्ये अनेक योजना ज्या ऐतिहासिक योजना आहेत त्यामध्ये त्याचा समावेश आहे. बऱ्याचदा असं होतं की योजना जाहीर होतात पण त्या तळागाळात आणि शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचत नाही आणि म्हणूनच महाराष्ट्रवादी हेल्पलाईन सुरू करत असताना ही हेल्पलाईन सुरू केलेली आहे. याच्यामध्ये योजनांची माहिती आहे. योजनामध्ये जर काही समस्या असतील लोकांना, शेवटच्या माणसाला, तर त्या सोडवण्याचा दादांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचा प्रयत्न राहणार आहे.
कटिबद्ध.